श्रीकृष्णाच्या आत्याचा मुलगा शिशुपाल. या शिशुपालावर श्रीकृष्णाचं निरतिशय प्रेम होतं, अगदी आपल्या छोट्या भावासारखं. परंतु आकाशवाणी झाली की शिशुपालाचा वध हा कृष्णाच्या हातून होईल. यावरून त्याची आत्या खूप घाबरली आणि या घाबरलेल्या आत्याला कृष्णानं वचन दिलं की मी याचे शंभर अपराध माफ करेन. पुढे शिशुपाल मोठा झाला आणि त्याचं रुक्मिणीवर प्रेम झालं, परंतु रुक्मिणीचं प्रेम मात्र कृष्णावर होतं. म्हणून शिशुपाल हा कृष्णाला त्याचा शत्रू समजू लागला. त्यानंतर पांडवांनी राजसूय यज्ञ केला आणि या यज्ञामध्ये कृष्णाला, शिशुपालाला सगळ्यांनाच आमंत्रण होतं. या यज्ञामध्ये शिशुपालानं कृष्णाचा खूप अपमान केला. शंभर अपशब्द जेव्हा शिशुपालानं कृष्णाला बोलले, ते वचन पूर्ण करण्यासाठी कृष्णानं शांतपणे ऐकून घेतले. परंतु पुढचा अपशब्द जेव्हा शिशुपालाने काढला, तेव्हा मात्र श्रीकृष्णाने सुदर्शन चक्रानं त्याचा वध केला. बघा, शांती, दया, क्षमा ही तोपर्यंतच योग्य आहे जोपर्यंत ती मर्यादेत आहे. म्हणून कृष्ण म्हणतात, मैं चुप हूं तो समझो मेरा मौन बोलता है, मैं चुप हूं तो समझो मेरा मौन बोलता है और बोलने से पहले सौ बार तोलता है. जहां कोई शिशुपाल शब्द की मर्यादा तोड़े, हुई बासरी मौन वहां फिर चक्र डोलता है.